आई, आज काय बनवणार आहे?
आज मी बनवणार अळू आणि कोलंबीचं कालवण. हे अळू असं सोलून, अळू कच्चं असं सोलून घेऊन हे असे ते सारखं सोलून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या पानासकट करायचं आहे ना, म्हणून हे असं बारीक चिरून घ्यायचं आहे अळू. ते मी ऑलरेडी शिजवून घेतलेलं आहे कापून आणि असं उकडून घेतलेलं आहे ते.
त्याचं
आता पाणी असं काळं काळं निघते, म्हणजे चांगली मोठी उकळून द्यायची आणि त्याच्यानंतर ते काढून ताटात घ्यायचं. आळू काढून घेतलेलं आहे शिजवून आळू.
आणि अजून काय काय लागतं त्याच्यासाठी?
त्याच्यासाठी उभा चिरलेला कांदा एक आणि ही कोलंबी आहे. त्याच्यानंतर हा फिश मसाला आहे, त्याच्यानंतर हळद आहे आणि हे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं वाटलेलं वाटण आहे. एक गोळा चिंच घ्यायची आहे, ते आळू शिजल्यानंतर त्याच्यात हे चिंचेचं कोळ टाकायचं आहे उतरवताना.
चालेल.
आता कढई तापलेली आहे, त्याच्यात मी 2 पळी तेल टाकून घेते. आतमध्ये आधी कांदा आता चांगला हलवायचा आहे कांदा. कांदा अगदी पातळ चिरून घ्यायचा आहे उभा. 2 चमचे वाटलेलं आलं, लसूण, कोथिंबीर, आणि हिरवी मिरची, हे हिरवं वाटण.
हिरवं वाटण
मसाला 2 चमचे. हा घरगुती भंडारी मसाला आहे. हे अर्धी चमची हळद. त्याच्यात टाकूया कोलंबी. हे आळू आणि कोलंबी आमच्यामध्ये भंडाऱ्यामध्ये गौरीला पहिल्या दिवशी दाखवतात. ते आळूच्या पानाला गाठ मारून 5 गाठी त्या आळू गाठे म्हणतात त्याला. आळू गाठे कोलंबी हा पहिला नैवेद्य असतो आमच्याकडे गौरीला. आणि मटणचा नैवेद्य असतो ज्या दिवशी गौरी येते, पूजन असते गौरी पूजन त्या दिवशी. आता त्याच्यात टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्यानंतर त्याच्यात टाकूया आता पाणी शिजण्यासाठी. आळू आहे ना शिजवलेलं उकळी घेऊन ते टाकूया.
आता याला आळू शिजेपर्यंत हे शिजवायचं आहे. आता मी खुबऱ्या मसाला करणार आहे तयार. ह्या खुबऱ्या असतात अशा ह्या आपले शंखसारखे समुद्राचे, ते आणून उकडून त्याचे गोळे काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर काय लागणार आहे हा फिश मसाला, टोमॅटो, हिरवं वाटण, आलं लसूण, कोथिंबीरचं आणि हळद आणि मीठ.
आणि मीठ.
ह्याच्यात आता मी 2 पळी तेल घातलेलं आहे. आता त्याच्यानंतर हा कांदा आणि ते कांद्याला लाल वगैरे करायचा नाही आहे, कारण ते त्याच्याबरोबर वाफेवर शिजून जाईल. आणि हे हिरवं वाटण, मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण ह्याचे 2 चमचा वाटण. तर मिडियम ह्याच्यावर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि आपल्याला जशी भुर्जी करतो, पनीर भुर्जी, अंड भुर्जी, त्याप्रमाणे होणार आहे. हा फिश मसाला, हळद, हे चांगलं हलवून झाल्यानंतर खोबऱ्यांचे गोळे काढलेले आहेत ते. आणि आता मीठ घालूया चवीप्रमाणे. पुन्हा हे असं हलवून घ्यायचं आपल्याला आणि ते वाफेवर नंतर कांदा आणि टोमॅटो शिजून जाईल. आता 10 मिनटं याला पण शिजून द्यायचं आहे. टोमॅटो आणि कांदा शिजला पाहिजे. आता याला बारीक स्लो गॅस करून ठेवते, झाकण देऊन. आता आपण हे आळू शिजले का बघूया, कारण त्याच्यात आता चिंच घालायची आहे. हा शिजलेला आहे, हे संपूर्ण शिजलेला आहे. आता त्याच्यात आपण चिंच घालूया. अगोदर भिजल्यानंतर असा जाड जाड कोळून निघतो आणि आळू चिंच पाहिजेत, नाही तर ते खवखवतो. आता याला एक उकळी आणून द्यायची आणि हे उतरवायचं आहे. तोपर्यंत आपल्या खोबऱ्या ह्या सुद्धा झालेल्या आहेत. साठी याच्यात आपण लिंबू टाकूया. खोबऱ्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया, म्हणजे दिसायला चांगलं दिसते. हे पण झालेलं आहे. तर मी हे आता गॅस बंद करते. आता हे आपलं जेवण खोबऱ्या मसाला आणि आळू कोलंबी कालवण आणि भात हे जेवणासाठी तयार आहे. तर सर्व तुम्ही जेवायला या.